एन्जॉय कसंही करता येतो माणसानो, फक्त तो सामना करता आला पाहिजे. ए मामा, ए मामा, ए मामा, ए मामा. नमस्कार मंडळी, Sangameshwari amar या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी अमर तुमचं सर्वांचं एकदा खूप दिवसांनी स्वागत करतोय. आजचा व्हिडिओ स्पेशल आहे, तो म्हणजे आज पावसाळा सुरू झाला आहे आणि आम्ही चाललो आहे बेर्डेवाडीच्या. मंडळी, मित्रांसोबत फिरण्याचा आनंद वेगळा असतो आणि आपला हा प्रथमेश भाऊ तुम्हाला माहीतच आहे. तर आपण म्हणजे भरपूर दिवस व्हिडिओ वगैरे बनवत होतो आणि व्हिडिओ बनवायला टाईमसुद्धा नव्हता, पण त्याबद्दल माफी असावी कारण आपले व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत नव्हते. आणि आज पावसाळ्याचा पहिलाच vlog आहे आणि सुट्टीच्या दिवशी आज आपण चाललो आहे waterfall वर, त्यामुळे जरा मजा येणार आहे. आणि मित्र कसे नव्हते, जरा वेळ नव्हते त्यांना पण, कारण जो तो प्रत्येकजण कामाच्या गडबडीत होता, त्यामुळे आपल्याला काय जास्त फिरता वगैरे नाही आलं. पण आता आपण व्हिडिओ टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करूया आणि तुमच्यापर्यंत नवीन नवीन लोकेशन आणूया, जेणेकरून तुम्हाला सुद्धा व्हिडिओद्वारे आनंद घेता येईल. तर आता आपण लगेचच निघतो तिकडे जायला. आहेत मित्रांबरोबर मंडळी फिरण्याचा हा जे काही आनंद आहे ना तो वेगळाच आहे आणि जरा मजा वगैरे येते ना मित्र असल्यावरच येते. त्यामुळे आपले बाकीचे मित्र रत्नागिरीचे वगैरे होते ते जरा कामानिमित्त बिझी असल्यामुळे इकडे नवीन मित्र आहेत आपल्याकडे आणि ते सुद्धा मित्र आपल्याला भेटणार आहेत. आपण लवकरच नवीन नवीन लोकेशन तुमच्यापर्यंत आणणार आहोत. आणि आता बघा, हे जे काय पाऊस पडला त्यामुळे हा जो काय खरडा आला आहे, खरडा म्हणतात त्याला, काय काय लोक खरडा सुद्धा म्हणतात, कारण जे काय पहिला हिरवं हिरवं गार असं गवत जे येतं ना एकदम मस्त वाटतं. आणि सर्वात भारी म्हणजे मजा असते ती म्हणजे टू व्हीलरनी फिरण्याची. आपण पहिले फोर व्हीलर घेत होतो, पण फोर व्हीलरने मजा आली नसती तेवढी टू व्हीलरने जास्त मजा येते. जरा रस्ता अवघड आहे.
टनेल
वेरवलीचं धरण आहे, टनेल कुठं आहे?
तिकडे वरती.
इकडे वर टनेल आहे आणि पात्याचा जॉब आहे तिकडं. आणि आता आपण थोड्या क्षणा वेळामध्ये आपण तिकडे पोहोचतोय. पात्या सावकाश गाडी गाडी ते हे बघताय तुम्ही, हे निसर्गाचं एकदम दृश्य. आणि हा बघा इकडे waterfall, हे डॅम आहे इकडचं वेरवलीचं आणि आपण हा waterfall बघतोय.
हे डॅम.
काय मंडळी कसं वाटतंय मित्रांसोबत?
एकदम मस्त.
आणि आज आपण फिरायला आलोय तर कसं वाटतंय? खूप खूप दिवसांचा प्लॅन होता आपला.
एकदम मजा, एकदम मजा.
प्रीतम दादा आई शपथ केवढा आहे बा पाणी.
मस्त.
हे बघा मंडळी, तर बघाल तर एकदम भारी आहे. कसला पाणी वाहतंय बघा एकदम धाप धाप धाप. वाव.
इथे एक ड्रम पण भरून ठेवला ज्यांना तिकडे पाण्यामध्ये आंघोळ नाही करायची. कमी किमतीत
मास्तर वेगळा वाटला असा.
तर तुम्हाला येऊन आता कसं वाटतंय, इथे येऊन कसं वाटतंय?
एक नंबर थंडगार चिल.
एक नंबर नको रे, ते कसं विशेषण भरपूर आहे, नवीन काहीतरी बोल.
2 नंबर.
हे चालू आहे की कट आहे?
<laughs> चालू आहे. पराग दादा, तुम्हाला मुंबईवरून आला तुम्ही इकडे गावाला, कसं वाटतंय? तुमची काहीतरी प्रतिक्रिया द्या.
थंड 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 वाटतंय.
थंड. <laughs> तर मंडळी आता आपण थोड्याच वेळामध्ये इथून खाली उतरतोय. कुठून जायचं रे? ए जायचं कुठून?
जाऊ शकतो.
आणि तुझा जॉब चार्ट कुठं आहे? जॉब कुठे आहे तुझा?
हे पण आपलंच आहे.
<laughs> जॉब कुठं आहे? जातोय खाली आणि पत्ते आपल्याला वाट दाखवतोय. आणि वाट बघा आपली कशी आहे ती.
पाठीमागे नको फिरायचं.
हे बघा, पाय घसरण्याचे खूप चान्सेस आहेत, त्याच्यामुळे सावकाश या मंडळी. हो हो, हे बघा कसं आहे ते. आणि आपण येतोय खाली. वाव, waterfall! <laughs> जय! कसलं पाणी पडतंय बघा. आणि या पाण्यातून आपण आज मस्त एन्जॉयमेंट करणार आहोत. बेर्डेवाडीला आलो. ए पुढे जाऊ नको भाई, पोहता येत नाही बाजूला. <laughs> अरे वा, ए मामा, ए मामा,
मेरे साथ है, मुझे मारने वाला
ए मामा, ए मामा, ए इकडे इकडे, ए तिकडे जाऊ नको.
अरे हा कुठे चालला चप्पल घेऊन?
पाण्याचा डोळा बघायचो.
अरे माझं काय
वाव, मंडळी पाणी जोरात आहे, आपण कुठे जास्त जात नाही आणि इथूनच मजा करतोय. तिकडे जाऊ नको.
काय नाही तिकडे.
साप एकाच एक साप बघा, साप, ए साप साप, दगड लागते. काय मंडळी, आपण एन्जॉय करायला होतो इथे waterfall वर, पण पुढे जायची काय आपली हिंमत नाही, कारण पाणी एवढं जोरात आहे ते आपल्याला लक्षात नाही इकडं, त्यामुळे आपण एन्जॉय करतो. एन्जॉय कसंही करता येतो माणसानो, फक्त तो सामना करता आला पाहिजे. आम्हाला मोठ्या पाण्यात जाता येत नाही, भीती वाटते, पण आम्ही छोट्या पाण्यामध्ये एन्जॉय करतोय. बाबा.
तर मंडळी, आम्ही एन्जॉय कसला करतोय, एन्जॉय.
बाबा बाबा बाबा,
मामा, तुला कसं वाटतंय मुंबईत येऊन?
Enjoy, only enjoy.
Enjoy कारण का माहितीये का, आपण पाणी पाणी जोरात आहे फास्ट तिकडे, त्यामुळे जास्त आपल्या पाण्यामध्ये जाता येत नाही आणि आपल्याला रिस्क पण नाही घ्यायचे. आयुष्य खूप महत्वाचं आहे मंडळी, आणि त्याच्यामुळे आपण इथं गार छोट्याच पाण्यामध्ये एन्जॉय करतोय. आपण काय पुढे गेलो नाही कारण आपल्याला जाता येत नाही आणि जास्त पोहता वगैरे येत नाही, त्यामुळे इथूनच आपण पाण्याचा आनंद घेतलेला. आणि आता आपण घराच्या दिशेला निघतोय. फोटो वगैरे काढून झालेत मस्तपैकी. प्रीतम दादा, कसं वाटलं? बेस्ट. पराग दादा आणि तिकडे आमचे चालक मालक जास्त सर्वे सर्वा, त्यांनाच माहित होत, कदम भाऊ, त्यांनाच माहित होतं कसं यायचं काय यायचं, कारण त्यांचा जॉब चार्ट इथं आहे,
सर्वे सर्व ही सगळी रेती त्यांचीच आहे. रहिवासी दाखला त्यांचा इथलाच आहे.
इथलाच आहे. तर मंडळी, आज आपण आलो होतो Berdewadi waterfall ला आणि मस्त मजा आली, कारण पाऊस एवढा जोरात होता आणि परत कॅनलचं पाणी पण जोरात सोडलं होतं, त्यामुळे आपल्याला पुढे जाता आलं नाही, कारण पुढे गेलो तर आपल्यासाठी रिस्क होतं, म्हणून आपण छोट्या पाण्याचा आनंद घेतलेला. त्याबद्दल काही कमेंट वगैरे करू नका. तर मंडळी, आजचा व्हिडिओ एकदम भारी झाला आहे आणि पहिलाच एवढ्या दिवसानंतर आज आपण पावसाळ्याचा पहिला व्हिडिओ केलेला होता आणि आपल्याला असे लोकेशन आता बघायला भेटेल, कारण आपण आता फिरण्याचे प्लॅन करणार आहोत. आणि आपल्या मित्रांना जरा कसं वाटलं आपण जरा एकदा त्यांचा अभिप्राय घेऊया. दादा, कसा वाटला?
खूप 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 वर्षांनी मजा केली अशी.
बऱ्याच दिवसांनी मजा केली त्यामध्ये.
College life.
College life, college life मजा.
<laughs> आणि मजा आली मंडळी, आणि मित्रांची सुद्धा अपेक्षा होती.
आणि कॉलेज लाईफ टीचर सोबत एन्जॉय करणे ही वेगळीच गोष्ट असते.
मास्तरांसोबत.
<laughs> आणि मंडळी, मेन म्हणजे यांची पण इच्छा होती व्हिडिओ करण्याची, म्हणून आपण व्हिडिओ वगैरे केलेला, तुमच्यासोबत आणण्याचा प्रयत्न केलेला.
मास्तरांसोबत.
सो मंडळी, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लवकर एका व्हिडिओमध्ये भेटूया. आणि तुमच्यासाठी एक चांगली म्हणजे बातमी देतो, म्हणजे चांगली म्हणजे अशा ठिकाणी आलात तर एकदम काळजी घ्या, कारण पाणी वगैरे जोरात आहे, फ्लो जोरात आहे पाण्याचा, पाण्यामुळे जरा आपल्या जीवाची काय हानी वगैरे होऊ शकते, त्यामुळे काळजी घ्या. So bye bye, tata.
Bye bye.